रोजच्या वापरात येणाऱ्या उपयुक्त किचन टिप्स. कपड्यांना चहाचा डाग लागला असेल तर डाग लागलेल्या जागेवर लिंबू आणि मीठ चोळा, नंतर स्वच्छ धुवून टाका, चहाचा डाग निघून जाईल. नंबर दोन, पुदिना चटणी बनवताना काळी पडू नये म्हणून थोडासा लिंबाचा रस घाला किंवा दोन तीन बर्फाचे तुकडे टाका, चटणी काळी पडणार नाही. टिप नंबर तीन, नेहमी तुरीच्या डाळीच्या आमटीत पालक चिरून घाला, त्यामुळे आमटीची चव देखील छान लागते आणि पालकही खाल्ला जातो. टिप नंबर चार, लसणाच्या पाकळ्या थोड्या गरम केल्या की सालं लवकर निघतात. टिप नंबर पाच, कणिक मळताना अर्धे दूध आणि अर्धे पाणी वापरा, यामुळे पोळ्या मऊ चविष्ट होतात. टिप नंबर सहा, कोणताही पदार्थ तळून झाल्यानंतर उरलेले तेल लगेच वापरा, तेल जास्त दिवस ठेवल्यास आरोग्यासाठी हानिकारक असते. टिप नंबर सात, चहा गाळणी काळी पडली असेल तर सोडा आणि लिंबूने घासा, लगेच स्वच्छ होईल आणि नव्यासारखी चमकेल. टिप नंबर आठ, फ्रीजमधील थंड पाणी पिल्याने सर्दी, खोकला अशा समस्या उद्भवतात, त्यामुळे फ्रीजमधील पाणी न पिता माठातील पाणी प्यावे. टिप नंबर नऊ, इडलीच्या पिठात पोहे दहा मिनिटे भिजून वाटून घाला, इडल्या मऊ लुसलुसीत होतात. टिप नंबर दहा, कणिक फ्रीजमध्ये ठेवायची असेल तर एका भांड्यामध्ये ठेवून कणकेला वरून तेलाचा हात लावावा, घट्ट झाकण लावून फ्रीजमध्ये ठेवावे, कणिक काळी पडत नाही. टिप नंबर अकरा, खीर बनवताना त्यामध्ये थोडा रवा भाजून घालावा, खीर दाटसर होते आणि खीरची चव देखील छान लागते. टिप नंबर बारा, किचन ओट्यावर लिंबाचे पांढरे डाग पडले असतील तर त्यावर आल्याचा तुकडा चोळावा, डाग निघून जातात. टिप नंबर तेरा, गाईचे दूध रिकाम्या पोटी पिल्यास शरीर मजबूत होते. टिप नंबर चौदा, आहारात जवस खाल्ल्याने केस लांब आणि मजबूत होतात. टिप नंबर पंधरा, जास्त आले आणले असेल तर कुंडीतील मातीत पुरून ठेवावे, जेव्हा हवे आहे तेव्हा वापरता येते. टिप नंबर सोळा, साबुदाणा खिचडीमध्ये पाणी जास्त झाले तर एका स्वच्छ कपड्यावर साबुदाणा पसरून ठेवा, कोरडा झाल्यानंतर खिचडी बनवा. टिप नंबर सतरा, लोखंडी तवा स्वच्छ करायचा असेल तर तवा गरम करा, त्यावर सोडा आणि लिंबू पसरून घ्या आणि गरम असतानाच लिंबाच्या सालीने तवा घासा, हाताला चटका लागणार नाही याची काळजी घ्या. टिप नंबर अठरा, कोबी मोठा असेल तर कोबी अर्धा न कापता त्याची पाने जेवढी हवी आहे तेवढी घ्या आणि ती कापून कोबीची भाजी करा, अर्धा कापल्यास कोबी काळा पडतो.
टिप नंबर एकोणीस, बटर कडक झाले असेल तर सुरी गरम पाण्यात बुडवून ठेवा आणि नंतर बटर कापा, बटर लगेच कापले जाईल. टिप नंबर वीस, साबुदाणा खिचडी मऊ लुसलुसीत होण्यासाठी त्यामध्ये दोन चमचे दूध घाला, खिचडी मऊ लुसलुसीत होईल. वरील सर्व टिप्स आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा परत नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.